Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अशी रेसिपी जी खाल्ल्यावर तुम्हाला वाटेल हे खरंच घरात बनवले का? हो, आज मी दाखवणार आहे घरच्या घरी रेस्टॉरंटसारखं तंदूर चिकन, तेही ना तंदूर ना ओव्हन, फक्त आपल्या गॅसवर. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. तर या ठिकाणी एक किलो बॉयलर चिकन घेतलेले आहे. या चिकनला असं कट मारून घ्यायचं आहे, यामुळे जो मसाला आपण लावणार आहे तो आतपर्यंत छान असा मुरला जातो. तर हे स्वच्छ धुवून आपण घ्यायचं आहे चिकन. याला दही लावायचं आहे. यानंतर तंदूर मसाला वापरायचा आहे. या ठिकाणी कोणत्याही कंपनीचा तुम्ही मसाला वापरू शकता, असं काही नाही की याच कंपनीचा वापरा. यानंतर आलं लसूण पेस्ट वापरायची आहे. अगदी घरात जरी मिक्सरला बनवून वापरली तरीसुद्धा चालू शकेल. आता एक अर्धा लिंबू पिळायचा आहे. या ठिकाणी लिंबू पिळून घेतलेला आहे. लाल काश्मीरी लाल तिखट वापरायचं आहे, आपल्या टेस्टनुसार वापरायचं आहे. त्याचबरोबर यानंतर रेड कलर वापरायचा आहे, टोमॅटो कलर थोडासा. चाट मसाला वापरलेला आहे. अगदी थोडंसं मीठ लावायचं आहे. आणि आता या ठिकाणी आपण छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे आपण फ्रीजमध्ये एक तीन ते चार तासासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही अगदी रात्रभर जरी ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं आणि सकाळी बनवलं तरी जेवढं हे मॅरिनेट होईल ना तितकं छान क्रिस्पी आणि टेस्टी बनतं. आता चार तास झालेले आहेत, आपण हे फ्रीजमधून काढून घ्यायचं आहे. तेल आपलं छान असं तापलेलं आहे. आता या तेलामध्ये हे जे तंदूरचे पीस आहेत हे आपण छान असे तळून घ्यायचे आहेत.
तळून घेतल्यामुळं काय होतं, हे अगदी आतपर्यंत अगदी छान असं हे पकव भाजले जातात आणि खूप टेस्टी होतात. तर या ठिकाणी आपण आता एक एक पीस मध्यम, जास्त पण बारीक गॅस करायचा नाही आणि जास्त फुल पण करायचा नाही, मध्यम आचेवरती छान क्रिस्पी होईपर्यंत आता हे तळून घ्यायचे आहेत. मस्त असा कलर पण पाहू शकता, अगदी रेस्टॉरंटसारखा येत आहे. पुढची स्टेपसुद्धा अतिशय साधी आणि सोपी आहे. आपण बऱ्याचदा रेस्टॉरंटमध्ये जाऊन हे जेव्हा तंदूरी चिकन खात असतो तेव्हा भ-, खूप असं महाग पडतं. तर असं घरच्या घरी बनवलं तर अगदी साध्या सोप्या पद्धतीनं अगदी कमी साहित्यामध्ये घरीसुद्धा बनवू शकतं आणि खूप टेस्टी अगदी सेम रेस्टॉरंट स्टाईल नक्की बनेल. तर या ठिकाणी पाहू शकता आपलं क्रिस्पी असं छान असं हे आता चिकन तळलं गेलेलं आहे. हे एका आपण पेपरच्या पानावरती काढायचं आहे, म्हणजे जर याला एक्स्ट्रा तेल वगैरे असेल तर ते निघून जातं. तर अशा प्रकारे हे आपण पेपरवरती पसरून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपण हे सर्व लेग पीस तळून घ्यायचे आहेत. टिश्यू पेपरवर शक्यतो ठेवू नका, टिश्यू पेपर चिकटला जातो त्याला. आता एका एक असा डब्बा घ्यायचा आहे ज्याला झा झाकण वगैरे असेल आणि त्यामध्ये थोडंसं खाली चाट मसाला टाकायचा आहे आणि या लेग पीसला आपण आता तूप लावून घ्यायचं आहे. बटर किंवा तूप जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते असं व्यवस्थित सर्व बाजूने असं लावून घ्यायचं आहे. आणि आता हे पाहू शकता आपण व्यवस्थित असं सर्व तूप किंवा बटर काय असेल ते लावून घेतलेलं आहे. आता तंदूर कसं बनवायचं आहे तर आपल्याकडे जे आपण तळण्यासाठी जी जाळी वापरतो तशा टाईपची जाळी घ्यायची आहे आणि गॅसवरती हे तंदूर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता अगदी काही सेकंदात हे आपलं तंदूर आता व्यवस्थित भाजलं जातं. अजिबात जास्त वेळ लागत नाही, फक्त हे असं हलवायचं आहे झाऱ्या आणि फिरवायचं आहे ते, म्हणजे सर्व बाजूने ते व्यवस्थित भाजलं जातं. तर अशा प्रकारे आपण हे जे ज्यामध्ये आपण चाट मसाला वगैरे ठेवलेला आहे त्या डब्यामध्ये हे तंदूर आपण आता ठेवायचं आहे. या ठिकाणी सर्व तंदूर अशा प्रकारे आपण आता हे भाजून घेतलेलं आहे चिकन. हे लेग पीस आता या डब्यामध्ये ठेवलेले आहेत. तर ज्या वेळेस आपण सर्व करणार आहे, लगेच सर्व करणार असेल तर आपण लगेच त्याला थोडंसं लिंबू आणि चाट मसाला वरून टाकायचा आहे.
आणि जर आपण अगदी थोड्या वेळाने जर सर्व करणार असेल तर याला सर्व लावून आपण आता हे पाहू शकता आता पुढची प्रोसेस कशी करायची आहे. लिंबू पिळलेला आहे, थोडासा चाट मसाला भुरभुरायचा आहे, वरून आपण तळाला पण टाकलेला आहे आणि वरून पण असं चाट मसाला टाकायचा आहे. आणि आता याला टोपण घालायचं आहे डब्या वगैरे असेल तर. आणि जे गरम तवा असतो किंवा आपलं काहीही जे आमटी वगैरे असेल गरम, तर त्या अशा गरम भांड्यावरती हा डबा ठेवायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता ही बिर्याणीचा पातेला आहे, गरम आहे, तर याच्यावरती हा डबा ठेवायचा आहे. किंवा तुम्ही असा तवा ठेवू शकता आणि तव्यावरती जरी तो डबा ठेवला तरी चालेल, एकदम बारीक मंद आचेवर. आणि जेव्हा आपल्याला सर्व करायचं आहे तेव्हा ठिकाण वेळेस पाहू शकता अगदी परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल आपलं हे तंदूरी चिकन तयार झालेलं आहे. सुगंध तर अगदी घरभर दरवळत आहे. तर नक्की अशा प्रकारे एकदा तंदूरी चिकन घरच्या घरी बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.